ही बैठक बोलवलेली आहे. आपण सगळे आलात त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत करतो. आणि गेल्या वर्षभरापासून आपण द्विधा मनस्थितीत आहे सगळेजण. सगळ्यांची इच्छा आहे की बाबा काय तुम्ही निर्णय घेणार, कुणावर जाणार, काय करणार, निर्णय घेणार. झालेल्या गोष्टी होऊन गेल्या. गेल्या वेळी जर ते विधानसभेच्या वेळी काय होईल ते होईल, आपली आपली विधानसभा लढवल्या तर आपल्यासोबत कार्यकर्ते राहिले असते बऱ्यापैकी. परंतु आता कार्यकर्ता हा सत्तेच्या बरोबर जायच्या वाटेवर जास्तीत जास्त दिसतोय. जिकडं सत्ता तिकडे चांगलं म्हणणारे लोक खूप झालेत आता. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला महत्त्व आलंय की आमचं काय आहे बोला सांगा, मग तुमचं नंतर बघूया. त्या पद्धतीनं आपण सुद्धा सगळ्यांनी मिळून संघटनात्मक राहायला पाहिजे. खरं तर बघायला गेलं तर माझी त्या विधानसभेपासून कोणती निवडणूक लढायची किंवा काय करायची इच्छाच संपून गेल्या. की गेल्या 20-22 वर्षामध्ये जवळपास आपण करताना अतिशय या तालुक्यामध्ये मग जगताप साहेब असतील, कैलासवासी अशोकदादा असतील, कैलासवासी सुभाषदादा असतील, कैलासवासी सुनीलबाबू चव्हाण असतील, कैलास धरमडीकर आमदार सुद्धा असतील, माझे आमदार, यांच्या माध्यमातून आपण इथं काम करताना खूप चांगल्या पद्धतीनं लोकांमध्ये एक संघटनात्मक काम आणि कोणत्याही कार्यकर्त्याला कार्यकर्ता म्हणजे काय घरचा गडी नाही, कार्यकर्ता म्हणजे आपला सहकारी आहे, अशा पद्धतीनं आपण गेल्या 20-25 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांना बळ द्यायचं, ताकद द्यायचं काम केलेलं आहे. ताकद बळ द्यायचं म्हणजे आम्ही काय तुमचा प्रपंच चालवला नाही का डोंगर उचलून दिला नाही, पण कार्यकर्त्याला ज्या ज्यावेळी अडचण येईल त्या त्यावेळी कार्यकर्त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून त्या कार्यकर्त्याला जी काय मदत करता येईल त्या पद्धतीनं करण्याचं काम गेल्या आपण अनेक 20-25 वर्षामध्ये केलेलं आहे. मार्केट कमिटीच्या 2 निवडणुका लढल्या. मार्केट कमिटी जिंकत असताना सुद्धा मार्केट कमिटी तोडून द्यायचा प्रयत्न झाला, ते आपण पुढाकार घेऊन सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन हाणून पाडला. ते झाल्यानंतर या ठिकाणी शिवाजी महाराज कॉम्प्लेक्स बांधलं, हे सभागृह बांधलं, पाठीमागे धान्य चाळण यंत्र आहे, उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढवलं. पंचायत समिती सभापती झाल्यानंतर सुद्धा त्या काळात सभापतीच्या माध्यमातून सुद्धा चांगलं काम करण्याचा या तालुक्यामध्ये जे जे वंचित घटक आहेत, जे चांगले गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टीला पाठपुरावा देऊन पुढे नेण्याचं काम आपण या तालुक्याच्या दृष्टीनं करायचं काम केलं. त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालक झाल्यापासून 4 वर्षामध्ये बँकेच्या ज्या ज्या योजना असतील ती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण स्वतः केलं. योजना सांगायसाठी स्वतःच्या गाडीत डिझेल घालून आपण त्या त्या गावच्या सोसायटीला, त्या त्या गावच्या ग्रामपंचायतीला त्या ठिकाणापर्यंत जाऊन त्या लोकांना मदत करण्याची भूमिका आपण चांगल्या पद्धतीने घेतली. ही घेत असताना सर्व लोक सुद्धा आपल्यासोबत खूप राहिली, कारण लोकांनी 4 वेळा, 2 वेळा मार्केट कमिटी, 1 वेळा बँकेला, 1 वेळा कालच्या पंचायत समितीला मागच्या झाल्या सुद्धा आपल्याला निवडून दिलं. म्हणजे लोकांनी काय आपल्याला डावलं नाही, पण आपली संघटनात्मक ताकद वरती आपल्याला कोण गॉडफादर नसल्यामुळं आपण कुठंतरी कमी पडतोय. त्यामुळे लोक आपल्याकडे जास्तीत जास्त कमी व्हायचा प्रयत्न, म्हणजे लोकांना शेवटी काम पाहिजे असते, व्यक्तिगत असू दे सार्वजनिक असू दे. आजकाल लोकांना सार्वजनिक कामापेक्षा व्यक्तिगत कामाला लोकांना फार महत्त्व झालंय. त्यामुळे आपण सत्तेत काय बँकेच्या माध्यमात लोकांचं काम करू शकू, पण इतर ठिकाणी काम करताना बऱ्याच अडचणी येतात. त्याच्यामुळे लोकही थोडं थोडं जिकडं काम होतं, जिकडं सत्ता आहे त्या बाजूला लोक झुकायला लागतात. परंतु शेवटी स्वाभिमान आणि लोकांचं काम करणं ही आपली जबाबदारी आहे, ती जबाबदारी मी काही टाळणार नाही. त्याच्यामुळे जे आपल्याबरोबर स्वाभिमानी कार्यकर्ते म्हणून राहिलेत त्या कार्यकर्त्याला सोबत घ्यायचं, त्या कार्यकर्त्याचं काम करायचं, त्या कार्यकर्त्याला येणाऱ्या नगर परिषदेमध्ये, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये चांगल्या पद्धतीनं जिथं जेवढी ताकद देता येईल, जे मदत करता येईल ती मदत करण्याची भूमिका आपण घेतली. म्हणून आज या ठिकाणी ही बैठक बोलवलेली आहे. आता बघूया आपल्याला काय सगळे जगताप साहेब बोलवते सारखं, विक्रमदादाचा निरोप आहे, बाबा काय तुम्ही करणार काय सांगा म्हणून. पण आपल्या सगळ्याला तिथं विश्वासात घेतोय. मग कृष्णाने सांगितल्यापासून विधानसभेला जे काय आपल्याला शब्द दिलं, गावोगावचे जे काय कार्यकर्ते आहेत, जे जे गट करतायत त्या लोकांना अजूनही त्यांच्याकडे म्हणावं तसं सुधारणा होऊन म्हणावं तसं त्या पद्धतीने त्या लोकांना ताकद देणं किंवा त्या लोकांना मान सन्मान, ताकद राहून तिकडं, पण मान सन्मान देण्याची भूमिका सुद्धा काही लोकांकडे घेतली जात नाही, हे तर खरं शोकांतिक आहे. त्याच्यामुळं आपण काम करताना काम तर केलंय, भविष्यामध्ये आता बघूया परत आम्ही काही एकटा निर्णय घेणार नाही. जो आपल्याला मान सन्मान चांगल्या जिथं निवडून यायची आहे, भले दोन असू देत, पण खरं त्या सत्तेत कोण ना कोण जायला पाहिजे. नुसतंच आपण सगळ्या ठिकाणी लढलो आणि एकही त्यामध्ये विजय झाला नाही तर त्याचा काय शेवटी एक मतानं आला काय, दोन मतानं आला काय, जो निवडून येतोय त्यालाच महत्व आहे. त्याच्यामुळं ज्या बाजूला विजयी होतोय, जी पार्टी विजयी होत्या, ज्या पार्टीमध्ये आपण निवडून येतोय, ज्यामध्ये कार्यकर्त्याचं उभा राहिला तर त्यांची मदत अधिक आपली ताकद, तो कार्यकर्ता निवडून येतोय, अशा आपण ठिकाणी त्या लोकांच्या त्यांच्याबरोबर आपण मिळायचा प्रयत्न करू. तुम्हाला कोणत्याही मान सन्मान <clears throat> तुटणार नाही याची दक्षता निश्चितपणाने आम्ही घेऊया. आपण परत चांगल्या पद्धतीने काम करू. लोकांना जे जे चांगलं पंचायत समिती, जिल्हा परिषद, तालुका पातळीला कोणतीही अडचण तुम्ही सांगणार ती अडचण 100% करू. आता मंत्रालय लेवलला किंवा वरच्या लेवलला जे काही काम आहे त्यात अडचण येणार आहे, वरच्या लेवलला ते मान्य आहे. कुठला फंड द्यायचा, कुठला निधी द्यायचा, हे काय आपल्याकडे कोण नाही आहे. पण या तालुका लेवलला जे सर्वसामान्य माणसाचं काम आहे त्याला मी कुठेही कमी पडणार नाही. अजून आपल्या बँकेचं वर्ष 1.25 वर्ष काम आहे, त्या बँकेच्या माध्यमातून आणि काही योजना चांगल्या आहेत त्या लोकांना देऊन लोकांना पहिलं आर्थिक पाठबळ करू, लोकांना आर्थिक पहिलं स्थैर्य निर्माण करू. आपण चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया. त्यामुळं आता आम्ही पुन्हा सुद्धा चर्चा करताना सगळे मिळून आम्ही 5-7-8 लोक आपल्याला पुन्हा बोलून सगळ्याला म्हणजे एक औपचारिक बैठक व्हावी. त्या बैठकीमध्ये तुमच्या थोड्याशा काय व्यथा किंवा काय ऐकावं, कृष्णाने सांगितलं, आमच्या अविनाशनं सांगितलं. आपण निवडून आल्यानंतर ते अविनाश काम करायचं असते, त्या लोकांनी बरोबर राहायचं का न राहायचं, राजकारण काय करायचं, शेवटी त्याला त्याला स्वातंत्र्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य दिलंय. त्याच्यामुळे आपण कुठं करताना ह्यो त्या पार्टीचा आहे का, त्या पक्षाचा आहे का, त्या जातीचा आहे का, असा कधी मी विचार मागेही केला नाही आणि पुढेही करायची माझी इच्छा नाही आहे. आपल्याकडे जो माणूस येतोय त्या माणसाचं काम करायचं, मग ते लाजून तर निदान तो एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा तर म्हणले की ज्या आईला आम्ही एवढा विरोध करतोय तरी सुद्धा जमदाडे साहेब आमचं काम करते, एकदा कोणा त्यांच्यासोबत जाऊया म्हणून. त्याच्यामुळे कधी ना कधी अशा माणसाचा उपयोग होत असतो आपल्याला. त्याच्यामुळे कोण आपल्यासोबत येते, कोण न येते, कोण काम करते न करते म्हणण्यापेक्षा आपण सगळे एका विचारानं राहूया. तुमची कुणाची अडचण कधी फोन केलं तरी तुमचं काम करण्याची जेवढी माझी जबाबदारी आहे ती आपण सगळ्यांची आम्ही निश्चितपणानं आपण जबाबदारी घेऊया. आपण सगळे मिळून आपला स्वाभिमानी गट म्हणून आहे तसा गट जिवंत ठेवूया. कारण का पक्ष थोडं मग गुंडोडे साहेब म्हटल्यासारखं एका दृष्टीने ते बरोबर आहे की आपण कुणाच्यात विलीन झालो की आपले दोन दोन कार्यकर्ते तिकडे जातात आणि परत दोन कार्यकर्ते कमीच होते. त्याच्यापेक्षा आपण स्वतंत्र राहिलो तर आपला आपला आहे तसा गट आणि आपला गट असतो राहतोय. परंतु स्वतंत्र राहून काय आपण आमचा एक बनाळी गट सोडला, बनाळी गटामध्ये बाकी आम्ही निर्णायक आहे, आमचा आम्ही स्वतंत्र राहिलो तरी सुद्धा आम्ही जिंकू शकतोय. बनाळी गट सोडला तर इतर ठिकाणी काय आपण बाबा किंवा नगरपालिकेमध्ये एका दुसरा वार्ड असेल आपला, बाकी सगळ्या ठिकाणी काय आपण आपल्या जीवावर निवडून येऊ शकत नाही. त्याच्यामुळे कुणाच्या बरोबर तर आपल्याला जावंच लागणार आहे. पण जो आपल्याला मान सन्मान देतोय, आपला जिथं इच्छुक कॅन्डिडेट आहे किंवा जो कपेबल आहे, जो निवडून यायची ज्याची क्षमता आहे, त्याला जर ते डावलून मग त्याचाच कार्यक्रम चालू, त्या ठिकाणी आपण तसल्या लोकांच्या बरोबर न जाता आपल्या निवडून येणाऱ्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन त्याला जो पक्ष करतोय त्या पक्षासोबत जायला काय आपली कुणाची हरकत नाही. त्यामुळे आपण त्या पक्षामध्ये आता पुन्हा बोलताना ज्यावेळी चर्चा होईल ते मागचं हे कुणाबरोबर होईल कुणावर होईल ते आजच्या घडीला काय आपण सांगू शकत नाही. परंतु आपण सगळे मिळून आपल्या लोकांना मान सन्मान मिळाला पाहिजे, आपला कार्यकर्ता तिथं चांगल्या पद्धतीने राहायला पाहिजे आणि आपले त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये एक 5-7 नगरसेवक, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये 4 पंचायत समिती, जिल्हा परिषद एक दोघं तिघं, अशी माणसं निवडून आपल्या विचाराची जायला पाहिजे. म्हणजे पुढे आपल्याला मग आणि संघटना बांधायला काम करायला सोपं जातंय. अशा प्रकारचा विचार आपण सगळा ठेवूया, त्या दृष्टीने आपण कामकाज करूया. चर्चेला आम्ही सगळी मिळून जाऊ, एकटा मी काय चर्चा करणार नाही. आम्ही सगळ्यांना या लोकांना सोबत घेऊन मग आमचे सर्वे गुरु एका ज्येष्ठ माणूस आहेत, गुरुवार आहेत तिने, तशा माणसाचा आपण विचार घेऊ. आमचे हनुमाने साहेब आहेत की ज्येष्ठ माणसं आहेत की ज्यांना थोडं त्यामधलं जास्त माहिती आहे, अशा माणसांना सोबत घेऊन जास्तीत जास्त लोक आपली येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आणि नगरपालिकेमध्ये कशा प्रकारे सत्तेत जातील आणि मग त्या सत्तेच्या माध्यमातून आपण परत कसा गट आपला वाढवायचा हे आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. त्यासाठी आपण सगळ्यांनी सांगितपणाने या ठिकाणी मला सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही सांगाल ते, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. एवढा माझ्यावरती विश्वास दाखवला. मी काय मोठा कोण आमच्या घरात कोण आमदार खासदार ग्रामपंचायत सदस्य नव्हतं, परंतु आता गेल्या 20-25 वर्षापासून ग्रामपंचायतमध्ये एक आमचा सदस्य आहे. मी मागा सांगितल्याप्रमाणे 4 निवडणुका लढवल्या, जिंकलो, निवडून आलो. आणि निवडून आल्यानंतर कुठली दलालगिरी न करता, लाचारगिरी न करता, कार्यकर्त्याकडे पैसे घेतो मग तुझं काम करतो अशी भावना न ठेवता आपण स्वच्छ मनानं त्या ठिकाणी कार्यकर्त्याची काम करण्याची भूमिका घेतलेली आहे. भविष्यामध्ये सुद्धा हीच भूमिका ठेवून आपण या तालुका आपला गरीब आहे, हा तालुका अतिशय सगळ्या दृष्टीने गरीब आहे, त्या तालुक्याला गरीब कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांना मदतीची भावना ठेवून कार्यकर्त्याला मदत करणं, कार्यकर्त्याला त्याच्या पायावरती उभा करणं ही आपली पहिली भूमिका या तालुक्यामध्ये राहणार आहे. त्या दृष्टीने आपण सगळी मिळून काम करूया. तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि भविष्यामध्ये असाच आपली संघटना चांगली ठेवूया, म्हणजे मग आपल्याला लोक कोणतरी विचारतील. आपण जर सगळीच विस्कळीत झालो तर मला नाही तुला नाही घाल कुत्र्याला अशी अवस्था आपली सगळ्यांची होणार आहे. त्याच्यामुळे आपण एकत्रित राहूया. तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याची जबाबदारी तालुका स्तरावरती आम्ही सगळी मिळून घेतोय. त्यामुळे तुम्ही ते कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, अशा प्रकारची मी आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो. भविष्यामध्ये या निवडणुकीमध्ये एवढंच लक्षात ठेवा की आपले विचाराची माणसं त्या त्या संस्थेमध्ये त्या त्या ठिकाणी गेली पाहिजे, म्हणजे आपल्याला काम करणं सोपं होतंय, एवढी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि परत एकदा सर्वांचं स्वागत करून या ठिकाणी थांबतो.